विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावीमध्ये पाचव्या क्रमांकाचा पाठ या ठिकाणी बघणार. पाठाचं नाव आहे बाकी 20 रुपयाचं करायचं काय. पाठाचं नाव आहे बाकी 20 रुपयाचं करायचं काय. सदरील पाठ हा लेखक बाबाराव मुसळे यांनी लिहिलेला आहे. या पाठामधून आपल्याला काय शिकायला मिळणार आहे, तर या पाठामधून आपण इतरांना मदत कशा पद्धतीने करू शकतो, आपण आतापर्यंत कुणाकुणाला मदत केली आहे का किंवा ती कशी करू शकतो, हे आपल्या पाठामधून बघायला मिळणार आहे. तर मदत ही निस्वार्थी वृत्तीने असायला हवी, म्हणजे त्यामध्ये आपला काही स्वार्थ असायला नसायला पाहिजे, तरच ती केलेली मदत इतरांसाठी उपयुक्त ठरू शकते. या पाठामधील असणारा जो मुलगा आहे तो मुलगा इतरांना एक निस्वार्थी वृत्तीने मदत करत असतो. त्याचबरोबर ती मदत केल्यामुळे त्यामधून व्यापक हित साधले जातं. याचबरोबर पाठामध्ये आपल्याला गैरसमज कसा पसरतो आणि त्या गैरसमजातून कशा पद्धतीनं एखादं नुकसानदायक काम होऊ शकतं, याचं निवारण कशा पद्धतीनं करता येऊ शकतं, हे आपल्याला शिकायला मिळणार आहे. पॉज कर, कट. पाठामध्ये प्रत्यक्ष काय घटना होत आहेत ते आपण बघूयात. मी आत येऊ शकतो का सर? हातातल्या फायली सावरत विकासने विचारले. साहेब कुठली तरी फाईल पाहत होते. त्यांनी मान्यच हो म्हटले. आवाजावरून त्यांनी विकास आत आल्याचे वर न पाहता ओळखले आणि तक्रारीच्या सुरात बोलले, विकास सर, कालच्या त्या मुलाला 80 रुपयानं फसवलं. तुमच्यामुळे हे सारं घडलं. ही मुलं महाबिलंदर असतात. तुम्हाला त्याचा कसा पुळका आला तेच मला कळत नाही. 100ची नोट घेऊन गेला. एकदा गेला तो गेलाच. बघा, त्याची पाण्याची बाटली मला 100 रुपयाला पडली. एका दमात साहेबांनी मनातली नाराजी व्यक्त केली. क्षणभर विकासाला वाटले आपण आपल्या खिशातून साहेबांना 80 रुपये काढून द्यावे, पण त्याने तसे केले नाही. तो साहेबाच्या समाधानासाठी म्हणाला, तसं नसेल सर, काही अडचण आली असेल त्याला, म्हणून काही सांगू न गेला. यानंतर असली मुलं कार्यालयात आलेली मला चालणार नाहीत, समजले? साहेब म्हणाले. नाईलाजाने विकासने हो म्हटले. साहेब म्हणतात ते सत्य होते, तरी ते संपूर्ण सत्य नसावे असे विकासने मन त्याला सारखे सांगत होते. राजू हा मुलगा फसवाफसवी करणारा वाटत नव्हता. मागच्या महिन्यापासून विकास त्याला ओळखत होता. विकासची मेहुणी टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंगमध्ये दाखल झाली होती. विकास सकाळ संध्याकाळ त्याला भेटायला आणि डबा पोहोचवायला जात असे.
टाटा कॅन्सर सेंटरच्या शेजारी त्याचे कार्यालय होते. तिथला त्याचा वावर नित्याचा झाला होता. एक दिवस एका मुलाने त्याचे लक्ष वेधून घेतले. फार 10-11 वर्षांचा मुलगा असावा. त्याच्या गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. ती पाहून त्यानं त्यात काही असावे असे वाटत होते. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. त्याने एक दिवस त्याला बाजूला घेतले आणि बरेच काही विचारले. तुझं नाव काय? तू कुठला? इथे का आलास? कोणत्या इयत्तेत शिकतोस? वगैरे. साहेब ज्या मुलाविषयी बोलत होते तोच हा राजू. तो वाशिम जिल्ह्यातल्या एका खेडेगावचा. पाचवी इयत्तेत शिकणारा. त्याची आई पोटाच्या कर्करोगाने आजारी असल्याने एक महिन्यापासून टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंगमध्ये भरती झाली होती. तो आणि त्याची आई याशिवाय घरी तिसरे कोणी नव्हते. एका झोपडीवजा घराशिवाय त्याच्याकडे काहीही नव्हते. दवाखान्यात आईजवळ सतत बसून राहण्याचा त्याला कंटाळा येई. आईला विचारून तो इकडे तिकडे फिरे. आईला त्याला सांगितले होते, जास्त लांब जाऊ नको, कोणाच्या वस्तूला हात लावू नको. तो तिथंच बाहेर फिरायचा. तेव्हा त्याच्या लक्षात आले की पेशंटसोबत आलेले अनेक गोरगरीब भुकेने व्याकुळ होऊन इथे पैशासाठी, अन्नासाठी दुसऱ्यासमोर हात पसरतात. दुसरीकडे बरेच लोक जेवून शिल्लक राहिलेले अन्न कचराकुंडीत फेकून देतात. अन्न जर या गरजूंना मिळाले तर. त्याने एक पुठ्ठा घेतला. लिहिले, उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकांना देतो. राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातील पाटी वाचून लोक राहिलेले अन्न त्याला देऊ लागले. बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न तो गरजूंना द्यायचा. त्यांच्या डोळ्यातले समाधान पाहून त्याला हायसे वाटायचे. दवाखान्यातील पेशंटच्या नातेवाईकांना बाहेरून काही आणून द्यायचे असेल तर राजू पळत जाऊन आणून द्यायचा. एखाद्या पेशंटच्या जवळ नातेवाईक कुठे जाणारा असेल तर तो राजू ध्यान दे माझ्या पेशंटकडे, मी जरा जाऊन येतो म्हणून बिनधास्त निघून जायचा. बी विंगमधल्या सर्वांना त्याचे भारी कौतुक होते. कार्यालयाच्या बाहेर असलेल्या हॉटेलमधून विकास रोज पाण्याची बाटली घेत असे. पण एक दिवस त्याला कार्यालयामध्ये पोचायला उशीर झाला म्हणून त्याने राजूला पाण्याची बाटली कार्यालयामध्ये पोचवायला सांगितली. पाण्याच्या बाटलीचे पैसे त्याच्याजवळ दिले. राजू अधूनमधून विकासला पाण्याची बाटली पोचवू लागला. हे काम राजू आनंदाने करी. विकासच्या साहेबांनी राजूला बऱ्याच वेळा विकाससाठी पाण्याची बाटली कार्यालयामध्ये आणून देताना पाहिले होते. असाच काल सकाळी तो कार्यालयामध्ये विकाससाठी पाण्याची बाटली घेऊन आला होता. त्याने एक पाण्याची बाटली विकासच्या साहेबांना दिली. साहेब म्हणाले, 20 रुपये सुट्टे नाहीत, 100ची नोट आहे. त्यावर राजू म्हणाला, सर द्या ती नोट, मी 80 रुपये आपल्याला आणून देतो. साहेबांची 100 रुपयाची नोट असाच काल सकाळी तो कार्यालयामध्ये विकाससाठी पाण्याची बॉटल घेऊन आला होता. त्याने एक पाण्याची बाटली विकासच्या साहेबांना दिली. त्यावेळी साहेबांनी 20 रुपये सुट्टे नाहीत, 100ची नोट आहे. त्यावर राजू म्हणाला, सर द्या ते नोट, 80 रुपये आणल्याचे आणून देतो. साहेबाची 100 रुपयाची नोट घेऊन राजू गेला, तो अद्याप आलाच नाही. राजूने साहेबांना खरंच फसवले असेल का? काय झाले असेल नक्की? विकास विचारात गढला. तेवढ्यात सर, आत येऊ का? राजूच्या वयाचा एक मुलगा दारात उभा राहिला. साहेब आणि विकासने आधी त्या मुलाकडे अन मग एकमेकाकडे पाहिले. मग साहेब म्हणाले, ये, बोल, काय काम आहे? सर, मी इरफान, राजूचा मित्र. बोलता बोलता त्याने खिशातून 100ची नोट काढली. ती नोट साहेबासमोर धरत इरफान म्हणाला, सर, ही नोट राजूने तुम्हाला द्यायला सांगितली आहे. विकास आणि साहेब दोघेही चकित झाले. राजू कुठे? विकासने विचारले. सर, तो कालच गावाला गेला. साहेब म्हणाले, का? त्याच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली. गावी जाण्याआधी त्याने ही नोट मला द्यायला सांगितली होती. असे म्हणत इरफान आला तसा बाहेर पडला. विकास आणि साहेब दोघेही थोडा वेळ स्तब्ध झाले. मग साहेब म्हणाले, विकास, मला माफ करा. माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे. त्या मानाने मी फार अनुभवशून्य आहे. या नोटेतले 80 रुपये माझे आहेत, पण बाकी 20 रुपयाचं काय? यावर विकासही निरुत्तर झाला. तर अशा पद्धतीने या पाठामधून आपल्याला विकासने एक मदतीचा हात कशा पद्धतीने करायला हवा, मदत कशा पद्धतीने करायला हवी आणि एकमेकाचे गैरसमज कसे काढून टाकायला पाहिजेत याविषयी अत्यंत रंजक कथेतून सांगायचा प्रयत्न लेखकाने या ठिकाणी केला आहे. धन्यवाद.